Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उद्योगवाढी संदर्भात होती महत्त्वाची चर्चा, मात्र सोलापूरचं दुर्दैव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील एमआयडीसी तसेच उद्योगवाढी संदर्भात आज सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत बिझनेस टॉक शो होणार होता. मात्र त्यांचा दौरा अचानक रद्द झाला. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे सोलापूरचे मित्र उद्योजक प्रमोद साठे यांनी विजापूर रोडवर साकारलेल्या ला आर्कच्या साईटवर त्यांचे भले मोठे स्वागत करण्याचे नियोजन केलं होतं. तसेच हुतात्मा स्मृती मंदिरात दुपारी उद्योगमंत्र्यांच्या उपस्थितीत सोलापुरातील उद्योजकांसमवेत चर्चासत्र होणार होते. मात्र आमदार बच्चू कडू यांची प्रकृती नाजूक बनल्यामुळे उदय सामंत अमरावती दौऱ्यावर गेले आहेत. त्यामुळे त्यांचा आजचा Solapur दौरा रद्द झाल्याची माहिती प्रमोद साठे यांनी दिली. तसेच जिल्हा माहिती कार्यालयाने देखील त्यांचा दौरा रद्द झाल्याचे अधिकृतरित्या कळवले. सोमवारी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोलापूरच्या विमानसेवेचा उद्घाटन सोहळा होणार होता. त्यावेळी देखील मुख्यमंत्र्यांचा दौरा अचानक रद्द झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Solapur दौऱ्यात काहीतरी घोषणा करतील अशी आशा असतानाच त्यांचा दौरा रद्द झाला. त्यानंतर आज उद्योगमंत्री सोलापूरसाठी IT तसेच इतर उद्योग संदर्भात मोठ्या घोषणा करतील अशी अपेक्षा असतानाच सोलापूरकरांचा पुन्हा मोठा अपेक्षाभंग झाला. पुण्यात मुसळधार पाऊस पडल्यामुळे उजनी धरणात येऊ लागले 15,000 क्युसेक वेगाने पाणी. धरण 40% वर भरले. सोशल मीडियाच्या माध्यमातून दोस्ती झालेला दिल्लीचा युवक सोलापूरच्या अल्पवयीन मुलीसोबत आला लग्न करायला. पोलिसांनी समीर नासीर या दिल्लीच्या तरुणाला ठोकल्या बेड्या. Solapur होटगी रोडवर सुरू असलेले ड्रेनेजचे काम अंतिम टप्प्यात. नागरिकांना प्रतीक्षा, हा रस्ता वाहतुकीसाठी कधी खुला होणार? Solapur झेडपीच्या 68 गटांची तसेच जिल्ह्यातील पंचायत समित्या 136 गणांची 18 ऑगस्टपर्यंत अंतिम प्रभाग रचना निश्चित होणार. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी Solapur शहरवासियांना अनधिकृत बांधकामे तसेच वापर परवाना न घेतलेल्या इमारतींमध्ये घर न घेण्याचं केले आवाहन.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर Solapur विमानतळासमोर असलेल्या उंच इमारतींना रंगीत पट्टे मारण्याचे देण्यात आले आदेश. सोलापुरातील अक्कलकोट रोडवर असलेल्या एमआयडीसीमध्ये महापालिकेने 932 इमारतींची केली तपासणी. यामध्ये 458 इमारतींमध्ये अग्निशमन सुविधा नाही. महापालिकेने गेल्या वर्षी 43 लाख रुपये खर्च करून नाना नानी पार्कमध्ये केलेल्या कामाची आयुक्त करणार चौकशी. फ्लॅट खरेदी विक्रीत फसवणूक केल्याप्रकरणी अब्दुल रशीदवाडी आणि आसिफ नझीर सय्यद या सोलापुरातील दोघांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. पालकमंत्री जयकुमार गोरे आज हॉटेल बालाजी सरोवरमध्ये करणार 50 उद्योजकांचा सत्कार. सोलापुरातील जुना पुना नाका येथे राहणाऱ्या हंडे प्लॉटमधील रिक्षाचालकाने हौसेपोटी 1.5 लाख रुपये खर्च करून आणलेला घोडा गेला चोरीला. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील आज सोलापुरात, खासदार ओवेसी यांचा दौरा रद्द. Solapur जिल्ह्यातील 11 लाख जनावरांना पावसाळ्यातील आजार उद्भवू नयेत यासाठी मान्सूनपूर्व लसीकरण सुरू. 28 जूनपासून यात्रा कालावधीत पंढरपुरातील नवीन बसस्थानक राहणार बंद. भीमा बसस्थानकात उभारले जाणार 3 वॉटरप्रूफ मंडप.
Kia, movement that inspires.
पंढरपुरात यंदा आषाढी वारीनिमित्त तब्बल 10,000 पोलिसांचा असणार बंदोबस्त, 450 पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश. विजापूर रोडवर असलेल्या निर्मिती साकुरा या बेकायदेशीर बांधकामाची महापालिका आयुक्त करणार चौकशी. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही शहरांमध्ये शरद पवार गट शिंदे सेनेबरोबर तसेच अजित पवार गटाशी दोस्ताना करणार.
नागपुरात होणार 8,000 कोटी रुपये खर्चून हेलिकॉप्टर निर्मितीचा कारखाना, 2,000 लोकांना मिळणार रोजगार. बच्चू कडू यांची प्रकृती खालावली, मुख्यमंत्र्यांसमवेत झाली फोनवर चर्चा, अद्याप उपोषणावर ठाम.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
आमदार बच्चू कडू यांच्या मागणीनुसार कर्जमाफीबाबत निर्णय घेण्यासाठी शासन नेमणार समिती, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. आयपॅड उपलब्ध नसल्यामुळे शासनाने 50 आयपॅड खरेदीसाठी 1 कोटी 6 लाखांची निविदा केली रद्द. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये एकूण 275 लोकांचा मृत्यू झाल्याचा आकडा जाहीर. यापैकी अवघ्या 7 जणांची ओळख पटली. विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा मृतदेह ओळखता येईना, रुग्णालयाबाहेर नातेवाईकांच्या रांगा. दुर्घटना झालेल्या एअर इंडियाच्या विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला, आता अनेक बाबींचा होणार उलगडा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.